नमस्कार सर्वांना. तर आज आपण Navodaya Vidyalaya इयत्ता सहावीची परीक्षा याची तयारी कशी करायची याबद्दल माहिती पाहून घेऊ. तर तुमच्या घरी ही परीक्षा कोणी देत असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा. सगळ्यात आधी आपण या प्रवे-, अ, प्रवेश परीक्षेची मूलभूत माहिती काय ते जाणून घेऊ. तर या परीक्षेचं नाव, या परीक्षेचं नाव तर या परीक्षेचं नाव जवाहर नवोदय विद्यालय निवड परीक्षा म्हणजेच J N V S T आहे. ही परीक्षा सहावी करिता होते, सहावीच्या प्रवेशसाठी ही परीक्षा होते. या परीक्षेचे स्वरूप ऑफलाईन फॉर्म, अ, ऑफलाईन पद्धतीने होते, ज्यात ओ एम आर शीटवर आपल्याला आपल्या आन्सर टिक करायला लागतात. या परीक्षेचा कालावधी दोन तास असतात, म्हणजेच ए-, एकशे वीस मिनिटे. एकूण गुण या प्रवेश परीक्षेत शंभर असते आणि एकूण प्रश्न ऐंशी. तर ही परीक्षा, प्र-, ही परीक्षा तीन भागात विभाजली आहे. पहिला मानसिक क्षमता चाचणी, अंकगणित चाचणी आणि दुसरा आणि तिसरा भाषा चाचणी. तर, अ, प्रवेश, प-, परीक्षेचे तीन भागांमध्ये घेतली जाते. तर पहिला मानसिक क्षमता चाचणी, त्यालाच मेंटल अबिलिटी म्हणतात. तर या भागात हा, हा भाग एकूण पन्नास गुणांचा असतो आणि यात चाळीस प्रश्न असतात. तसंच दुसरा प्रश्न अंकगणित चाचणी, तर यालाच अर्थमॅटिक टेस्ट म्हणतात. तर या भागात एकूण पंचवीस गुणांचा हा भाग असतो या आणि यात वीस प्रश्न असतात. तसाच, अ, प्रश्न भाषा चाचणी म्हणजेच लँग्वेज टेस्ट, तर या भागात सुद्धा हा भाग पंचवीस गुणांचा असतो आणि यात वीस प्रश्न असतात. तर, तर मानसिक क्षमता चाचणी हा भाग एकूण पन्नास गुणांसाठी असतो आणि यात चाळीस प्रश्न असतात. तर हा भाग अगदी सोपी आणि खूप स्कोरिंग आहे. तर सगळ्यात जास्त फोकस आपल्या, आपल्याला या भागावर करायचा आहे. तर मानसिक क्षमता चाचणी यात येणारे विषय बघूया आपण. तर आकृती जुळवणे म्हणजे फि-, फिगर मॅचिंग, सादृश्यता ॲनॉलॉजी, असंगत वेगळे करणे ऑडमॅन आउट, भाग पूर्ण करणे पॅटर्न कम्प्लिशन, आरसा प्रतिमा मिरर इमेज, जागा कल्पना स्पेस व्हिज्युअलायझेशन, आकृती मालिका पूर्ण करणे फिगर सिरीज कम्प्लिशन आणि समाविष्ट आकृती. अ, या, या विषयावर हा भाग विचारला जातो आणि हा भाग अगदी सोपा आणि खूप स्कोरिंग असा आहे. तर दुसरा भाग आहे आपला अंकगणित चाचणी म्हणजे अरिथमॅटिक टेस्ट. तर यावर संख्या प्रणाली, अपूर्ण, अपूर्णांक, दशांश संख्या, टक्केवारी, वेळ आणि अंतर आणि वजन आणि माप या विषयांवर या भागात प्रश्न विचारले जातात. आणि शेवटचा भाग म्हणजे भाषा चाचणी म्हणजेच लँग्वेज टेस्ट. तर या विषयावर गद्यांश वाचन आणि समज, व्याकरण आणि शब्दसंपदा याची आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. तर हे आपले तीन भागात आपल्याला हा पेपर विचारला जातो. तर अशाच प्रकारे तयारी करा.